अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आजची ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे आणि लवकरात लवकर या सेवेचा अनुभवही तुम्हाला नक्की येणार. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे या सेवेचा, खूप म्हणजे खूप छान असा अनुभव या सेवेने तुम्हाला येणार आहे. ही जर सेवा तुम्ही मनोभावेने अंतकरणाने जर केली तर याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ही गणपतीची सेवा 120 दिवसाची करावयाची आहे. तर ही सेवा कशी करायची, त्याची अटी काय, नियम काय, या सेवेसाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे, या सेवेसाठी तुम्हाला कशी सुरुवात करायची आहे, नियम काय आहेत, सर्व काही या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा, त्याची उत्तरे मी नक्की देईन. तर बघा, आता लवकरच संकष्ट चतुर्थी आहे, तर 10 ऑक्टोंबरला संकष्ट चतुर्थी आहे. तर या संकष्ट चतुर्थीपासून तुम्ही या संकटमोचन सेवेला सुरुवात करू शकतात. म्हणजे गणपतीच्या या 120 दिवसाच्या सेवेला तुम्ही अंगारकी योग असो, संकष्टी चतुर्थी असो, संकष्टी चतुर्थी असो किंवा मंगळवार असो, तुम्ही कोणत्याही मंगळवारी पण या सेवेला सुरुवात करू शकतात. तुम्हाला जर संकष्ट चतुर्थीपासून सुरुवात करायला जमलं नसेल तर तुम्ही कोणत्याही एका मंगळवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. बघा, आता ही सेवा नेमकी कोणत्या कोणत्या कारणासाठी करायची असते. समजा तुमचे जर कोणाकडे पैसे अडकले असतील, ती पुढची व्यक्ती तुमचे पैसेच देत नसेल, खूप तुम्ही अडचणीत असाल, प्रॉब्लेममध्ये असाल, तर त्याच्यासाठी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर संतान प्राप्ती होत नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या मनाजोगी नोकरी मिळत नसेल किंवा विवाह जुळत नसेल किंवा तुमची कितीही मोठी इच्छा असो, कितीही मोठी अडचण असो, ती लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावी याच्यासाठीही तुम्ही ही सेवा करू शकतात. म्हणजे कितीही तुमचे असंख्य प्रश्न असू द्या, त्या प्रश्नांसाठी एकच उत्तर म्हणजे गणपतीची ही 120 दिवसाची सेवा. खूप म्हणजे खूप प्रभावशाली ही सेवा आहे. मी एक खूप म्हणजे एकदम मनातून अंतकरणेतून तुम्हाला सांगत आहे की तुम्ही आवर्जून ही सेवा करा. जर तुम्ही विश्वास ठेवून जर ही सेवा मनोभावातून जर केली तर या सेवेचं खूप छान असं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. बघा, 120 दिवसाची सेवेचे आतच तुम्हाला अवघ्या 4-5 दिवसाच्या आतसुद्धा या सेवेचं फळ मिळू शकतं, इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. तर बघा, ही सेवा माझा स्वतःचा अनुभव म्हणजेच माझ्या घरात ही सेवा झालेली आहे. माझ्या स्वतः मोठ्या ताईनी, माझ्या मोठ्या बहिणीने ही सेवा तिच्यासाठी केलेली होती. तर ही सेवा ज्या अडचणीसाठी तिनं केली होती, तर ज्यावेळेस तिने या गणपतीच्या सेवेला सुरुवात केली, या संकटमोचन सेवेला सुरुवात केली, तर 120 दिवस व्हायच्या आतच तिला, म्हणजे 10-12 दिवसाच्या आतच तिला या सेवेचं फळ मिळालं. मग तेव्हापासूनच की ठरवलं की ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे आणि या सेवेची माहिती आपण इतर ताईंसोबत, दादांसोबत शेअर करायलाच हवी आणि या सेवेची सुरुवातसुद्धा मी करणार आहे. कारण माझी पण इच्छा आहे, अडचण असते. बघा, प्रत्येकाची एक मोठी इच्छा असते, अडचण असते, काहीतरी आपल्या मागे पण संकट असतं किंवा आपलंही काहीतरी रखडलेली कामं असतात, मग ती पण पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. जसं माझ्या ताईला या सेवेचा लवकरात लवकर अनुभव आला, तसं तुम्हालाही या सेवेचा लवकरात लवकर अनुभव यावा यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तर ही सेवा कशी करायची, चला तर मग या सेवेच्या अटी नियमाची सुरुवात करूया. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार असाल, बघा संकष्टी चतुर्थी दिवशी सेवा करणार असाल तर त्या दिवशी, मंगळवारी सेवा करणार असाल तर त्या दिवशी तुमची अंघोळ सर्व काही देवपूजा झाली की तुम्हाला तुमच्या बघा आता प्रत्येक गावोगावी गणपतीचं मंदिर असतं म्हणजे असतंच. तर तुम्हाला त्या दिवशी अंघोळ तुमची झाली, सर्व फ्रेश झाला, देवपूजा घरची झाली की तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. आणि गणपतीच्या मंदिरात जाताना तुम्हाला काही वस्तू तुमच्यासोबत न्यायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या, तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाताना एक नारळ न्यायचा आहे, एक विडा न्यायचा आहे, सुपारी न्यायचा आहे आणि एक नाणं न्यायचं आहे आणि एक डाळिंबाचं फळ. फळ हे डाळिंबच असावं. डाळिंब भेटलं नाही, सफरचंद घेऊ का केळी घेऊ का असं नाही, डाळिंबच फळ तुम्हाला घ्यायचं आहे. लाल रंगाचं फूल आणि खोबरं आणि गुळाचा खडा अशा प्रकारे. बघा, आणखीन एकदा रिपीट सांगते, तुम्हाला एक नारळ न्यायचा आहे, विडा, सुपारी, एक नाणं, डाळिंब, लाल रंगाचं फूल आणि खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा. हे तुम्हाला गणपतीच्या मंदिरात हे सर्व घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाही तुम्हाला 21 दुर्वासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. दुर्वा घेऊन जायचं आहे तुम्हाला सोबत, कारण गणपतीला दुर्वाही खूप प्रिय असतात. मग गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्ही गणपतीचं दर्शन घेतलं की तुम्हाला हातामध्ये नारळ घ्यायचा आहे, विडा घ्यायचा आहे, त्याच्यावर सुपारी ठेवायचं आहे, एक नाणं ठेवायचं आहे आणि लाल रंगाचं फूल ठेवायचं आहे. आणि दोन्ही हातात ते नारळ घेऊन तुमची जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करणार आहात किंवा तुमचे जर कोणते अडकलेले पैसे असतील ते पैसे मिळावे किंवा तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती व्हावी याच्यासाठी तुम्ही करत असाल किंवा नोकरीसाठी करत असाल किंवा विवाह जुळावा यासाठी करत असाल तर ती सर्व काही इच्छा जी आहे ती तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायची आहे. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत आणि ते जे काही आपल्यावर आलेले विघ्न आहेत तर त्यांची जर तुम्ही ही सेवा केली तर ते विघ्न ते आपलं दूर करतात, ते विघ्नातून आपल्याला बाहेर काढत असतात. मग गणपती बाप्पाला जे काही तुमचं विघ्न आहे, ज्या अडचणी तुम्ही आहात ते सर्व तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायचं आहे. माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या किंवा मी या अडचणीत आहे त्या अडचणीतून मला बाहेर निघू द्या, मार्ग दाखवा, असं म्हणून तुम्हाला ते जे नारळ आहे ते गणपती बाप्पाच्या चरणावर तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर जो गूळ खोबऱ्याचा तुम्ही नैवेद्य नेलेला आहे, डाळिंब नेलेला आहे, ते डाळिंब नैवेद्य म्हणून तुम्हाला गणपतीच्या चरणापाशी तो नैवेद्य डाळिंब आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपतीपुढे ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व वस्तू नेलेल्या गणपतीच्या चरणापाशी ठेवायच्या आहेत आणि गणपती बाप्पापाशी 5 मिनिट बसून तुम्हाला गणपतीकडे एकटक बघून गणपतीच्या मंदिरात बसून तुम्हाला जो जप होईल तो जप करायचा. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असा गणपतीचा 5 मिनिटं गणपतीच्या मंदिरात शांत बसून तुम्हाला गणपतीचा हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, गणपतीच्या मंदिरात कोणत्याही मंदिरात सात्विक लहरी असतात, त्या सात्विक लहरी आपल्याला आपल्यासोबत सामावून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये त्या सात्विक लहरी आपल्याला आणायच्या आहेत. बघा, ज्यावेळेस आपण घरामध्ये कोणती सेवा करतो तर तिथे जेवढ्या सात्विक लहरी नसतात, पण गणपतीमध्ये आपण जी सेवा करतो तिथे गणपती मंदिर काय कोणत्याही मंदिरात आपण जी सेवा करतो तिथं सात्विक लहरी असतात. मग आपल्याला ही सेवा झाल्या झाल्या लगेच आपल्या घरी यायचं आहे. असं नाही की शेजारच्या काकू भेटल्या, शेजारची ताई भेटली, ओळखीचं कोणी भेटलं त्याला बोलत बसलं, त्यांच्या घरी गेलं, असं अजिबात करायचं नाही. सेवा झाली की लगेच आपल्याला घरी यायचं आहे आपल्या, कारण आपल्यासोबत ह्या सात्विक लहरी आपल्यासोबत आलेल्या असतात, त्या आपल्या घरातच सामावलेल्या पाहिजेत. याच्यासाठी लगेच तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मग तुम्हाला ही सेवा गणपतीची 120 दिवसाची सेवा करायची आहे. बघा, 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 121 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. बघा, 120 दिवसाची सेवा आहे आणि दररोज तुम्हाला न चुकता 121 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता? तर बघा, मंत्र नीट ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
मंत्र आणखीन एकदा नीट ऐका, वाटलंच तर मी तुम्हाला खाली बॉक्समध्ये सुद्धा तो मंत्र मी देते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र खूप म्हणजे खूप प्रभावी, खूप दैवी मंत्र आहे. या मंत्राच्या पठणाने, या मंत्राच्या जपाने तुमच्या जीवनातील विघ्न हे दूर होणार आहेत, तुमच्या जीवनातील अडचणी ह्या दूर होणार आहेत आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत, त्या म्हणजे या मंत्राच्या जपाने. तर तुम्हाला हा मंत्र 120 दिवस दररोज 121 वेळेस म्हणायचा आहे. आता हा मंत्र कसा म्हणायचा? जपमाळ तर 108 म्हणायची असती, तर मग 121 वेळेस कसं म्हणायचं? तर 108 वेळेस मंत्र म्हणायचा. नंतर जे काही 18 राहिले, म्हणजे बघा जे काही 13 राहिलेले तर ते तुम्हाला हातावर मोजायचे आहे. 13 वेळेस हातावर जप म्हणायचा आहे. असे करून 121 वेळेस तुमचा हा मंत्र म्हणायचा होतो. मग हा मंत्र ही सेवा चालू असताना समजा तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही ते 4-5 दिवस स्किप करू शकता. 4-5 दिवस तुम्हाला ही सेवा बंद करायची आहे. नंतर 5व्या दिवशी तुम्ही ही सेवा नव्याने सुरुवात करू शकतात. त्याचबरोबर जर ही सेवा करताना सुतक जर आलं, विटाळ सुतक जर आलं तर काय करायचं? बघा, विटाळ सुतक याला खूप 10-12 दिवसाचा अंतर पडत असतो. तर या विटाळ सुतक जर ही सेवा करताना आलं तर तुम्हाला ही सेवा नव्याने सुरुवात करावी लागेल. ती सेवा तुमची बंद करून तुम्हाला नव्याने सेवा सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना तुम्ही आणखीन दुसऱ्या पण सेवा कोणत्याही करू शकतात. घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठणही तुम्ही करू शकता. दररोज 3 वेळेस करा, 21 वेळेस करा, तुम्हाला जेवढ्या वेळेस जमल तेवढ्या वेळेस तुम्ही घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करू शकतात. तुम्ही स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकतात. कारण वर्षातून 3 वेळेस गुरुचरित्र पारायण हे आवर्जून करावं. कोणत्याही सेवा तुम्ही या सेवेसोबत सुद्धा करू शकतात. तर अशी होती संकटमोचन सेवा, गणपती बाप्पाची सेवा, 120 दिवसाची सेवा. ही जर सेवा तुम्ही अंतःकरणाने, श्रद्धेने, विश्वास ठेवून जर केली तर तुमची जी काही अडकलेली पैसे आहेत, संतान प्राप्ती असो, नोकरी असो, विवाह असो, कोणतीही इच्छा असो, ती 100% काय तर 101% पूर्ण होणार म्हणजे होणारच. मी स्वतः अनुभव सांगते आणि तुमची ही जशी या सेवेने माझ्या घरामध्ये अनुभव छान आला तसाच तुम्हालाही यावा, हीच स्वामीचरणी, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.